खामगावच्या महात्मा गांधी सभागृहात जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते झाले. या उपक्रमातून पारंपरिक आहारसंस्कृती जपण्याचा प्रयत्न करण्यात आला असून नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे महात्मा गांधी सभागृहात जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले. कृषी विभाग, आत्मा योजना, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, जी एस कॉलेज खामगाव आणि रोटरी क्लब खामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी मंत्री फुंडकर यांनी रानभाजीच्या विविध स्टॉल्सला भेट देत आपल्या पोषण मूल्यांबाबत माहिती घेतली. यावेळी त्यांनी सांगितले की पारंपरिक आहारसंस्कृती जपण्यासाठी असे उपक्रम काळाची गरज आहेत. शेतकऱ्यांनी रानभाज्यांचे उत्पादन वाढवून त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात. कार्यक्रमाला जिल्हा कृषी अधिकारी गुलाबराव खरात, अकोल्याचे कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे, तहसीलदार सुनील पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महोत्सव पहिल्याच दिवशी शेतकरी, बचत गटातील महिला, विद्यार्थी आणि नागरिक यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रानभाज्यांचे आरोग्यदायी फायदे समजून घेण्यासाठी नागरिकांनी या महोत्सवाला अवश्य भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. हा महोत्सव सर्वांसाठी खुला असून तो एक चवीने भरलेला आरोग्यदायी आणि ज्ञानवर्धक अनुभव ठरत आहे.